नमस्कार मित्रांनो, तर आता सध्याचं नियोजन म्हणजे सकाळ सकाळ तुम्हा सर्वांना गुड मॉर्निंग. आणि विषय काय माहिती आहे का, दादाची तर परिस्थिती बघितली तुम्ही कशी आहे ती. आणि दादाची परिस्थिती कशी आहे ती बघितल्यामुळं तुम्हाला सांगतो, एक कमेंट आलती की केशव दादा, दादाला दवाखान्यात न्या, दवाखान्यात ना आणा. तर दादाला तुम्हाला सांगतो, आत्ता सध्या आप्पा आणि मी घेऊन गेलतो दवाखान्यात. दवाखान्यात कसं तिकडं काय मी व्हिडिओ बनवलं नाही, कारण की दादाला धरायला हे लागत होतं, त्याच्यामुळे व्हिडिओ काय बनवता आला नाही. म्हणून विषय काय झालाय, तर दादाला आता दवाखान्यातनं घेऊन आलोय. आणि दादाला खायची होती भजी, दादाला चहा पाजला बाहेर. आणि ह्या बघा, दादासाठी भजी तुम्हाला सांगतो आणले.
तुम्ही बाजूला.
हा.
तुम्ही.
खावा तुम्ही.
बाजूला.
खावा. आणि बघितलं का, हे बघा, दादा जेवायला दिलंय. म्हणजे जेवण केलं तर दादानी थोडं. आणि दादा म्हणलं भजी खाऊ वाटतात, मग भजी आणलं. परत तुम्हाला सांगतो, हे टॉनिक आणलंय असं आणि गोळ्या औषधं तुम्हाला सांगतो दिले ती. हे बघा.
हे ठेव बाबा.
खावा राव दादा तुम्ही, ही ठेवा आणि ही ठेवा, खायचं कोण?
मीच खाणार आहे. त्यांचा कोण खाणार? जेवलो नाही.
खाल्ली ना एक चपाती? आपा, गोळ्या कशा खायच्या ते द्या.
चालल्या.
चालल्या काय? गोळ्या खाल्ल्या का? आणि सकाळचं लवकर उठत जाऊ नका आता, गार लागतंय लय. निवांत झोपायचं 10 वाजस तर, 9 वाजस तर. आओ, लवकर उठताय आणि पाठच येताय बाहेर तुम्ही. ते आता थंडीने काय खरं नाही, थंडीचा लय अवघड खेळ आहे. थंडीमुळे तुम्ही गळटून जाता सगळं हाय एवढं बी.
हात उचलून टाकलं का?
हा हा.
चल की.
हे ठेव. ते बरा खातो.
खिना बरा. ए कोमल, दादा हे खिनाबारा खाते ते भजी. थोड्या टायमानी म्हणजे खिनाबारा म्हणल्यावर कळत नाही होय.
तिला बारा म्हणजे थोड्या वेळाने.
असं होय.
आपण तर काय आणलंय, आपण इथं बी आणलेत की भजी आणि वडापाव घरी बी.
भजी वडापाव खावा.
हा? काय?
दादा म्हणजे भजी खायचे.
दादा म्हणलं भजी खायचे तर ना आपण हे आगामी वडापाव पण आणलाय.
वडापाव आणले तर आपण. वडापाव भजी खायला या.
वडापाव भजी.
हो काय, त्याच्यापेक्षा मिरची जास्त आणले ते आपण. आणि खाल्ली तर किती अर्धी खाल्ली आपण तर.
का हो आपा?
बटाट्याचं भजी जाऊ, याला काय नाही, बेसन आहे.
बाजा नाही, कान आहे कान. दिसतंय का कान हो?
लेकर शाळेत येते खायला.
येते ना, त्यांना राहू दे.
दादा आहे तो, दादाकडे ध्यान द्या. उद्या जर म्हातारं गेलं तर तुम्हाला म्हणायला मला तर नाही ते नाही बाप, पण तुम्हाला सध्या बाप बघायला भेटणार नाही परत.
अरे मग बाप जन्म दिला म्हणतर मी येतोय ना आता.
मग
4 दिवस काय तर राहिलो अजून बी.
येत जावा.
तू बेळगावला गेल्या बी आलतो, आता बी आलोय का नाही?
सारखं. आलता मान्य आहे, अजून येत जावा. तुम्हाला जेव्हा ध्यान होईल तेव्हा येत जावा.
हा
दादाची नुसती गाडी घेऊन जात जावा.
दवाखान्यात घेऊन गेलो का नाही?
दादा नुसती गाडी घेऊन गेला तरी समाधान आहे आम्हाला.
मग
आम्ही म्हणत नाही की तुम्हाला गाडी बंगला घोडाच द्या आणि कुठं काहीच करा.
इकडं बघ, माझ्या पोरांचं चांगलं मन मी का माझल्याने करीत नाही पैसा आला म्हणून काय
नाही की बरोबर आहे.
येतोय का नाही? गर्व आहे का मला?
नाही.
मग मला गर्व नाही कशाचा, पैसा असला म्हणून काय असलं म्हणून.
अहो तुमचाच विषय नाही, पांडूला सोमवाला म्हणून द्या किंवा बाप्पाला म्हणून द्या, माझी अडचण आहे, मला 1000-500 रुपये पाठवा, 10-2000 पाठवा.
यायचं जायचं मग. आता तिची पांडून आकाला 500 दिलं, माहिती का दिल्यालं?
हो
का दिलं असताना बापाची बहीण म्हणून दिलं ना.
बापाची पोरगी आत्याला का?
तुमची बहीण, बापाची बहीण.
मी मी
हा हा तुमची बहीण आहे म्हणून
त्याला वाटलं असं बापाची बहीण द्यावं, दिलं.
आत्याला दिलं का?
हा मध्ये आल्या आल्या मी दादाला देत होती.
आपल्याला नाही माहिती. देतो.
मग एक ठिकाणी पैसा असून दे, पैशाचं गर्व धरून जमत नाही का?
अहो द्या ना.
पैसा येत नाही ते दवाखान्यात न्यायला माणूसच येत असतो.
किती जरी पैसा असला तर माणूस असल्याशिवाय काहीच होत नाही.
मग कोणी विचारत नाही पैशाला,
पैशाला कोणी विचारित नाही आपा, माणुसकी पाहिजेत, माणुसकी माणसाला पाहिजेत.
पाहिजेच माणूस की.
हा तवा तुम्हाला सांगतो खेळ जुळत असतोय. बरोबर बरोबर का नाही मित्रांनो?
बरोबर.
पैसा असला मग काय झालं? पैसा नेणार आहे का दवाखान्यात? पैशाच्या गोरमेव चालायचं नाही कधी.
पैसा आज आहे तर उद्या नाही.
पैसा तुझा घरात तसाच राहील, पण दवाखान्यात न्यायला माणूसच येणार. हा एवढं ध्यानात ठेवा.
अरे हे भजे तर खारी खाल्ल्यानं लागायला लागलाय.
परवा दिवशी भजी त्याने तळून ठेवला.
<laughs> अहो तसंच वाटत.
आता आणलं की त्याला ठापटू ठापटू झोपिलं हळूहळू.
होय का कोमल?
ते झोपी गेला की म्हणते, मी म्हणलं त्याला की म्हणते झोपलाय.
मग आता ते तुम्ही यायच्या आधी झोपला होता.
गबस जागा होता, हाणून झोपिलं.
अगं बसाव का
मी बघितलं की
आता हाणून झोपल्यावर झोपल का ते?
तुला काय बघत बघत तो 3 वडापाव उरलं की काय पाहिलं
हे पहिलाच आहे माझा.
अरे
काय का?
नको मला
इतक्या मिरच्या कशाला आणल्या कशाला आणल्या करून 7 मिरच्या आणल्यात होत.
जर
हा होय नग बाबा, इथं अर्धी ठेवली,
पापा जरा की
आपाने नका अर्धी
गोळ्यातलं पाणी निघलंय माझ्या. काय नको.
जरा
खबर आपा.
तर मित्रांनो, दादाला दवाखान्यात मस्तपैकी घेऊन आलो आणि विषय आपाने तुम्हाला सांगतो, आपा म्हणजे काय माहितीये का, काल आपाला म्हणलं होतं आपा राहा तुम्ही, म्हणजे जरा आपण दवाखान्यात नेऊ दादाला. आणि कमेंट पण आलती की केशव दादा दादाला दवाखान्यात नेऊन आणा. दवाखान्यात आणलं आणि दवाखान्यात आणायच्या आधी तुम्हाला सांगतो दादाला गोळ्या, औषधं, टॉनिक फिनिक सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळं जास्त काय काळजी करायची गरज नाही. पण आता जेवण करत नाही त्याला आपण करणार काय, मला सांगा तुम्ही. हा, किती चांगलं दिलं काय दिलं तर तुम्हाला सांगतो आता 4-5 भजे दिलं तर तुम्हाला सांगतो एक भजा खाल्ला आहे दादाने, मग काय करायचं काय सांगा तुम्ही. हा,
वय झालं या, 96 वय या दादाचं.
आज आपा बोकडं बघायला जायचं होतं पण कॅन्सल केलं आपण.
का का?
दादा दवाखान्यात न्यायचं होतं.
दवाखान्यात न्यायचं मग.
दाजी तुम्ही जावं लागशील ना.
आपण खाऊ.
मला हे पोरींना राहू दे, तू हे खावा हे खावा करून तू खाणार लागली सगळं. पोरींना ठेवते का नाही? मी नको म्हणतोय हे खावा हे खावा करून तूच खाती या.
मी काय राक्षस दिसते काय?
राक्षस आता ही 2 आणि ही एक 3. हा पुढं तर घेतलाय. ही मिरच्या इतक्या मोठ्या घेतल्या तर काय ह्यांना दिलं त्या?
हे ही ह्यांना दिलतं, ही मला नका, तू म्हणून तुम्हाला
आणि नुसतं नावाला दिलंय त्याला ते.
मग खाय ना त्याला, मी काय करू का घालू असं तोंडात? हावऱ्याने खाल्लं लगेच.
तोच घातलं माझ्या तोंडात. मी चालू का?
हीच खाती या नुसतं म्हणते हे खावा आणि ते खावा, मलाच म्हणते खावा आणि हीच खाती.
का कोमल?
हा.
फक्त एक वडा आणि एक पाव खाल्ला, बाकी काय खाल्लं?
वडा वडा राहिला तिकडे गेटाच्या खाली.
ते वडा नाही ही वडा.
मग? वडा काय वडा?
वडापाव.
वडा
वडा वडा. तर असून त्या मित्रांनो, चला व्हिडिओ लाईक शेअर कमेंट चला मित्रांनो, बाय.
आता वहिनी म्हणली- वहिनी काय म्हणली, आपा तुम्हाला अर्धे भाकर बा मकाची ठेवते. मी म्हणलं मका खाल्ल्या लय दिवस झालं राहून द्या. असं म्हणलं तर अर्धे भाकर ठेवलेली हिने आणली.
नाही खाल्ली.
का ग?
कोणी खाल्ली ते?
का ग?
मी नाही खाल्ली.
कोणी खाल्ली ते? कोणी खाल्ली?
पोरींनी खाल्ली आहे ना.
पोरींनी?
मग
पोरी एवढ्या पिसाळ्यात का काय?
तुमच्या समोर मी जीवली कढीन भात एक चपाती डाळ कांदा खाल्ली.
अरे कोरडी खाल्ली तू माझ्याकडे बघत बघत इथं.
मला अजून ती भाकर बघायच भेटली नाही मग कशी.
एवढीच एवढीशी ठेवली.
आईने तुम्हाला ठेवली होती का?
हा.
हिने खाल्ली.
हा तो केवढीची ठेवली बघ बघ की तो.
का गं?
अहो, मी खाल्ली.
दाव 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 ती भाकर दाव.
मकाची भाकर एक तर आपल्याला खायची होती.
मग आता संध्याकाळी करा येईन की.
हा मग तो कस काय खाल्ली?
मी नाही खाल्ली.
मग कोणी खाल्ली?
जा तुम्ही दोघं उठा.
कुठं?
काय गड्या अवघड आहे मित्रांनो, हे असं चालायचं ह्यांचं, रोजच ह्यांचं कीर्तन असलंच असतंय. चला.